याचा वापर जर कोणत्या शेतकऱ्याला करायचा आहे तर मग ते कोणत्या पिकासाठी स्पेसिफिक आहे किंवा कोणत्या पिकासाठी हे जास्त इफेक्टिव्ह होऊ शकतो?
सर, मॅक्झिमम हे प्रत्येक पिकासाठी आजकाल वापरतात. याच्या एसओपीज वेगवेगळ्या असतात. समजा तुम्ही कॅश क्रॉप जे नॉर्मल क्रॉप असेल, ज्याचे हाईट दोन ते तीन फुटापर्यंत असेल, त्यासाठी आपण नॉर्मल स्प्रिंकलर वापरतो. पण तेच तुम्हाला फळबाग अ, वगैरेसाठी वापरायचं असेल, त्यामध्ये थर्मल फॉगर, सेंट्रिफ्युगल फॉगर असे फॉगर येतात. तर त्यानुसार ते एक दोन कंपोनंट्स चेंज होतात. पण जे फ्लॉवरिंग स्टेजचे पीक राहतात यामध्ये काही रेस्ट्रिक्शन राहतं, कारण की ड्रोनचं प्रेशर जास्त असल्यामुळे काही पिकांना नुकसान पण होऊ शकतं. अशा वेळेस आपण ड्रोन वापरू नाही शकत. तसेच पॉली हाऊसेस झाले, तिथे आपण वापरू नाही शकत. त्याचमुळे आम्ही ह्या रोवर सुद्धा काम करतो. सो रोवर ह्या ऍक्टिव्हिटीज किंवा ह्या स्प्रेइंग करू शकणार.
जसं तुम्ही ॲडिशनल फॉगर किंवा अशा ज्या इन्स्ट्रुमेंट किंवा जे काही इक्विपमेंट याच्या सोबत लागतात, तर त्याची कॉस्ट किंवा त्यांना अवेलेबल मार्केटमध्ये अवेलेबल होऊ शकतात किंवा तुम्ही अवेलेबल करून देणार असं काही?
अ, हो सर, नक्कीच. आम्ही जेव्हा तुम्हाला ड्रोन देतो तर आम्ही तुमचा सर्वे करतो, तुमच्याकडे मेजरली कोणते पीक असतात, त्या पिकानुसार आम्ही ते कंपोनंट्स तुम्हाला सजेस्ट करतो आणि तितकेच कंपोनंट्स त्या ड्रोन सोबत तुम्हाला देतो.